मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Bhajpa नेते श्री महेश हिरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सातपूर मंडलाचे माजी अध्यक्ष भगवान काकड यांच्या संकल्पनेतून वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा. भाजपा नेते महेश हिरे यांचा वाढदिवस आदर्श आणि वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याची संकल्पना सातपूर मंडलाचे माजी अध्यक्ष श्री भगवान काकड यांच्या मनात आली. त्यानुसार त्यांनी सातपूर मंडलाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून महेश हिरे यांचा वाढदिवस अतिशय साध्या आणि गरजूवंतांबरोबर सुसंस्कृत पद्धतीने साजरा केला. त्र्यंबक रोडवरील खंबाळे येथील गारडा या अनाथ आश्रमातील मुलींना भोजन देऊन समाजापुढे आदर्श निर्माण व्हावा अशा पद्धतीने श्री भगवान काकड यांनी आपल्या नेत्याचा वाढदिवस साजरा केला. महेश हिरे हे राजकारणातील सुसंस्कृत व्यक्तिमत्व होय. अशा सुसंस्कृत व्यक्तिमत्वाचा वाढदिवस सुसंस्कृत पद्धतीने साजरा करण्याचे भगवान काकड यांनी ठरविले आणि अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा वाढदिवस साजरा केला. त्र्यंबक रोडवरील गारडा या अनाथ आश्रमामधील मुलींनी श्री महेश हिरे यांचे औक्षण केले. महेश हिरे यांनी आपल्या सर्व भगिनींना शिक्षणासाठी मदत करणार असल्याचे सांगितले. यावेळी ज्येष्ठ नेते महेश हिरे यांनी गारडा या अनाथ आश्रमातील भोजन, शिक्षण, क्लासरूम, कॉम्प्युटर लॅब यांची पाहणी केली. या वाढदिवस समारंभाप्रसंगी गारडा या संस्थेचे चेअरमन श्री रत्नाकर पवार, सातपूर मंडलाचे अध्यक्ष नारायण जाधव, माजी अध्यक्ष भगवान काकड, संजय राऊत, शिवाजी शहाणे, निलेश जोशी, शरद शिंदे, आशीर्वाद पवार, ओमकार काकड उपस्थित होते. भगवान काकड यांच्या संकल्पनेतून अतिशय वेगळा आणि अविस्मरणीय वाढदिवस साजरा केल्याच्या भावना श्री महेश हिरे यांनी व्यक्त केल्या.
हिरे, नाशिक पश्चिम मतदारसंघाचे आमदार कार्यसम्राट, त्यांचे पत्नी महेशभाऊ हिरे हे आज त्यांचा वाढदिवस आज इथं तुमच्यामध्ये साजरा.
आशीर्वाद सेवाधाम ट्रस्ट हे आमचे नातेवाईक, आमचे मार्गदर्शक डॉक्टर रत्नाकर पवार यांनी ते इथं एक विश्व उभारलं आहे, ते बघण्याची संधी मला मिळाली. खरंच समाजातले अनेक लोक अनेक कामं करत असतात, पण डॉक्टरांनी हा जो पे- पेशा म्हणा किंवा हे जे पत्करलं आहे ते खरंच वाखाणण्यासारखं आहे आणि अशी माणसं खूप कमी असतात.
की जे अशक्यप्राय काम आहे असं तुमच्या सर्वांना एकत्र करून तुमचं तुम्हाला इथं वाढवायचं, संगोपन करायचं, परत तुमची लग्न करायची, हे जे काम त्यांनी पत्करलं आणि त्यांच्या नेक्स्ट जनरेशननी पण हे सुरू केलं आहे, त्यांचं तर आणखीन मला, कारण आम्ही तर ठीक आहे, आपण जुने लोक ठीक आहे, पण नवीन जनरेशन पण यात ॲक्टिव्ह झाली, त्याबद्दल तुमचं पण आभार मानतो मी. मुलींनो, मी खूप खूप तुमच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो माझ्यातर्फे, हिरे हिरे परिवारातर्फे आणि आमच्या सौभाग्यवती आमदार सीमाताई हिरे यांच्यातर्फे तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. अशा सुखी राहा, आनंदात राहा. डॉक्टर आहे, कधी कमी पडलं तर आम्ही पण तुमच्यासाठी उपस्थित राहू. जय श्रीराम.
आमदार सौ सीमाताई महेश हिरे, नाशिक पश्चिम मतदारसंघाचे आमदार कार्यसम्राट, त्यांचे पती महेशभाऊ हिरे हे आज त्यांचा वाढदिवस आज इथं तुमच्यामध्ये साजरा करत आहे आणि आमच्यासोबत आमचे सर्व भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे कार्यकर्ते पण आहेत.
आहोत. Out of twenty nine we have twenty seven gold. त्याचे डान्स असू दे, म्हणजे नाना तऱ्हेचे जे काही अ, खेळ होतात ते सगळे दिदी अ, त्याच्यात जिंकतात असं म्हणायला हरकत नाही. आणि आपण आत्ता या मिनिटाला एकही दिवाळीची आणि उन्हाळ्याची सुट्टी वाया जाऊ देत नाही.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.